मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत अगदी रव्याचा स्नॅकचा प्रकार, त्याला नाचोस देखील बोललं जातं. लहान मुलांचा फेवरेट असतो. चला तर मग करूया. मी एक वाटी रवा घेतला आहे. त्याच वाटीने आपल्याला एका वाटीचं प्रमाण करून घ्या. एक वाटी रवा घेतल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला पाऊण कप मैदा देखील घ्यायचा आहे त्यामध्ये. आणि या ठिकाणी आपण गव्हाचं पीठ देखील वापरू शकतो, पण मी मैदा वापरणार आहे. हे मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. अगदी झटपट होते, रवा कच्चा असल्यामुळे पावडर तयार होते लगेच. या ठिकाणी रवा जाड बारीक असला तरी चालेल. ही पावडर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. काढून घेऊया बाउलमध्ये. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी आता एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा लाल तिखट वापरणार आहे. ही प्लेन लाल मिरची, त्यामध्ये मी एक चमचा तेल देखील टाकणार आहे. याची पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला छान. पेस्ट देखील तयार झाली आहे. आता रव्याच्या मिश्रणात आपल्याला स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्या. त्यानंतर हिंग वापरायचं आहे. हिंग झाल्यानंतर आपण एक चमचा ओवा हातावर क्रश करून टाकूया. त्यामध्ये एक चमचा कसूरी मेथी देखील हातावर क्रश करून टाकायची आहे आपल्याला. आणि केलेली मिरचीची पेस्ट ही देखील या रव्यामध्ये टाकायची आहे. हे सगळं एक एका साईडला आपण गरम पाणी देखील करून घेऊया हे पीठ मळण्यासाठी. तेच थोडं गरम पाणी घेऊन मिक्सरच्या भांड्यात देखील काढून घेते, कारण की मिरचीची पेस्ट शिल्लक आहे थोडी. आता हे सगळं एकत्रित हाताने मिक्स करायचं आहे आपल्याला आणि थोडे थोडे गरम पाणी टाकून त्याचा एक छान डो तयार करायचा आहे. अगदी कमी कमी पाणी टाका. डो खूप छान दिसतोय बघा. या प्रकारे डो झाल्यानंतर आपण त्याला एक तास रेस्ट करायला ठेवूया. एक तासानंतर मी काढला, रवा छान फुलला आहे. पुन्हा हाताने मिक्स करून घ्या. पीठ थोडं कडक वाटतं आपल्याला, कारण की रवा पाणी शोषतो. आता त्याची एक लाटी घेऊन आपल्याला एक छोटीशी पोळी करून घ्यायची आहे पीठ लावून. ही पोळी गोल गरगरीत नसली तरीही चालेल. याचे काठ थोडे कापले जातात, त्यामुळे ते काठ आपण काढून टाकूया. याच्या चारही साईडने आपण हे एजेस काढून टाकायचे आहेत कट झालेल्या. नाचोस म्हटलं तर त्याला त्रिकोणी आकार दिल्यावर मुलांना देखील छान वाटेल. असा चौकोन केल्यानंतर आपण त्याला मध्यभागी पुन्हा कट लावूया या प्रकारे.
अगदी साधी सोपी पद्धत आहे, तुम्हाला खूपच आवडेल. हा स्नॅकचा प्रकार चविष्ट असतो, लहान मुलं देखील आवडीने खातील, शिवाय आपण देखील खाऊ शकतो. या प्रकारे कट करून घ्या. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपले नाचोस कट करून झाले आहेत. या प्रकारे मी सगळेच करून घेणार आहे. डिशमध्ये काढून घेऊया आपण. अगदी झटपट होणारा स्नॅकचा प्रकार मी दाखवत आहे. एका कढईत आपण तेल गरम करत ठेवूया. या प्रकारे मी सगळे नाचोस करून करून घेते पिठाचे. माझा प्रयत्न असतो तुम्हाला कमी साहित्यात छान रेसिपी दाखवण्याचा. माझ्या प्रयत्नांना यश द्या. मला माझी रेसिपीज आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तसेच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता हे नाचोस कट झाल्यावर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि इकडे तेल देखील कडकडीत गरम झालं, चेक करून बघूया. आता आपल्याला तळायचे आहे ते नाचोस. इथे लक्षात ठेवायचं आपल्याला मीडियम टू हाय ग्लॅस गॅसवरच तळायचे आहेत. अगदी झटपट तळले जातात, रवा खुसखुशीत असतो त्यामुळे. आणि चमच्याच्या साहाय्याने सारखा हलवत राहायचं आहे, म्हणजे एक सारखा कलर येतो नाचोसला. मीडियम टू हाय गॅसवरच आपल्याला हे तळायचे आहेत. अगदी चार पाच मिनिटात नाचोस कडक छान कुरकुरीत तळले जातात. तुम्हाला माझ्या कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा. आता नॅ नाचोची एक बॅच तळून झाली. आता मी सगळ्या प्रकारे सगळे तळून घेते या प्रकारे. चला मंडळी, गरमागरम नाचोस खायला. आता याला आपण चाट मसाला टाकून छान चव देऊया. अजून मी वरून स्प्रिंकल करणार आहे चाट मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काळे मीठ, लाल तिखट देखील चाट पसरू शकता, स्प्रिंकल करू शकतात. मी फक्त चाट मसाला वापरणार आहे, कारण की लाल तिखट पिठात वापरला आहे. माझ्या मुलांना जास्त तिखट आवडत नाही. तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते. बघा किती खुसखुशीत छान झाले आहेत. चवीला तर अप्रतिम बनतात. चला मंडळी, बघूया, खाऊया. छान कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.